नमस्कार, मी रघुनाथ पालकर नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण एक स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी या वाक्यरचनेवर आपण एक भावनिक स्टोरी तुम्हाला सांगत आहे. दोन मित्र असतात, बरेच वर्षानंतर एकत्र भेटतात. इकडल्या तिकडल्या गप्पा गोष्टी झाल्या, त्याच्यानंतर एक मित्र त्याला दुसऱ्या मित्राला विचारतो, तुझी आई कशी आहे रे? तेव्हा तो मित्र शांत राहतो थोडा वेळ आणि बोलतो, बरी आहे, पण 2 वर्षापासून वृद्ध आश्रमात ती आहे. परवाच तिचा वाढदिवस झाला, मी कालच भेटून आलेलो आहे. त्यानंतर दुसरा मित्र पहिल्या मित्राला बोलतो, तुझी आई तुझ्याकडेच राहते का रे? तेव्हा त्या मित्राने जे काय उत्तर दिलं ते मनाला टच झालं, मनाला हृदयाला भिडलं की उत्तर असं दिलं की मी एवढाही मोठा नाही झालो, मी एवढाही मोठा नाही झालो की आई माझ्याकडे राहील, कारण मी जन्मताच आईकडे राहत आहे. त्यामुळे आईचे मोल हे कधीच विसरता येत नाही. आई ही आईच आहे, आईसारखे कुठलंही दैवत नाही. Thank you.